2 महिन्यापासून विद्युत दुरावस्था असलेल्या लिंबागणेश ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर ग्रामस्थांना नवीन रोहित्र देण्यात आले. सदर रोहित्र आज शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान बसवून देण्यात आले आहे. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील गावठाणमधील कृष्ण मंदिराशेजारील रोहित्राची गेली 2 महिन्यापासून दुरावस्था होती. पावसाळ्यात रात्री अपरात्री ग्रामस्थांना जीव मुठीत धरून फ्यूज टाकावे लागत असे. मात्र केबल वायर जळाल्याने वारंवार वीज पुरवठा खंडित होत होता. नवीन केबल वायर बसवण्यासाठी महावितरणकडे साहित्य नसल्याचे महावितरण कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येत होते. अखेर लिंबागणेश ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर 2 महिन्यापासून दुरावस्था असलेल्या व रोहित्राच्या ठिकाणी नवीन रोहित्र बसवण्यात आले. यामुळे सर्व ग्रामस्थांनी देखील प्रशासनाचे आभार मानले.
मान्सूनपूर्व महावितरणकडून कोट्यवधी रुपयांचा खर्च करण्यात येतो. विजेच्या ताराशेजारी झाडा तोडणं असेल किंवा त्याचबरोबर जे फुटलेले फ्यूज असतील, रोहित्र असतील, ते दुरुस्त करण्यासाठी खर्च करण्यात येतो. मात्र ही दुरुस्ती केवळ कागदावरच राहते. ग्रामीण भागातल्या बहुतांश जे DP जे आहेत त्याला संरक्षण कवच नाही आहे, फ्यूज तुटले आहेत, केबल जळाले आहेत आणि या प्रसंगी वारंवार ग्रामस्थांना विनवणी करूनसुद्धा ग्रामीण भागातील महावितरणचे अधिकारी कर्मचारी सांगतात की त्यांना साहित्य नाही आहे. लिंबागणेश या ठिकाणी जर अवस्था बघितलं, ज्यांच्याकडे हे कंत्राट दिलेलं आहे तो कंत्राटदार आहे तोच फोन उचलत नाही आहे. शेवटी ग्रामस्थांना स्वखर्चाने काही कामं करावी लागतात. आज जर आपण पाहिलं या ठिकाणी तर ग्रामीण भागामध्ये रात्री अपरात्री लाईनमन मुक्कामी राहत नसल्यामुळं स्वतः फ्यूज टाकावे लागतात, त्यामुळे जीवाचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं महावितरणनं याकडं गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे.
विक्रांत रवींद्र वाणी. मागील 2 महिन्यापासून या DPची दुरावस्था झाली. केबल श्रीकृष्ण मंदिरजवळ असलेली DP ही केबल आणि बॉक्स सातत्याने खराब होत होत होते. ज्यावेळेस गावातील सर्व नागरिक एकत्र आले आणि रस्ता रोकोचा इशारा दिला, त्याच दिवशी ह्यांनी बॉक्स आणि केबल बसिले. अनेक वेळा ह्यांना सूचना दिल्या होत्या, फोन केला होता, परंतु हे दरवेळेस आम्हाला असं म्हणायचे आमच्याकडं साहित्य नाहीत. त्या ज्या दिवशी आम्ही रस्ता रोकोचं निवेदन दिलं त्या दिवशी ह्यांनी बॉक्स आणि केबल बसवून दिले. आज सगळे DPची आणि बॉक्स बसवलेले, त्यामुळं ग्रामस्थाच्या अडचणी सुटलेल्या आहेत.